नाही, मी एकटंच आणलंय, माझं एकटंच आहे.
आणि घरी किती आहे ती?
घरी काय जरशा गाय आहे त्या चार, दोन म्हशी आहे त्या.
आणि मग ही का पाळलंय? ही का पाळलंय?
हे पाळले म्हणजे नादच आहे पहिल्यापासून.
खिल्लारचा नाद आहे.
हा, खिल्लारचा नाद आहे.
आज प्रदर्शनासाठी आणली, काय वाटतंय का तुमचा नंबर येईल वाटतंय का?
हो, परदेश. हा, येणारच येईल म्हणजे.
येणारच ना नक्कीच.
ज्याच्या दारात खिल्लार गाय आहे आणि घरात आय आहे त्याला काहीच कमी नाही. आणि जर आय नसेल ना तर निदान खिल्लार गाय तरी दारात असावी.
बघा
तो भरपूर संपत्तीवाला आहे.
मित्रांनो, बघा किती का सांभाळावी खिल्लार गाय?
हा, गायांचा. आज तुम्हाला सांगू का, गरीबाची जर इस्टेट जर असेल आणि लक्ष्मी जर असेल तर फक्त गायच.
हा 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 हा, गरीबाची इस्टेट आणि लक्ष्मी.
हो, दौलत माझ्यासारख्या गरीबाची दौलत आहे ती.
हा हा, खिल्लार गाय काय तिनं कमी पडून देत नाही.
हो, काही कमी पडून दिलं नाही. 96 पासून 10 वासरं विकले ती मी गायांची.
हा हा हा. मंडळी, आपण आज पुसेगावच्या खिल्लारचं जे प्रदर्शन भरलंय, महाराष्ट्रामध्ये सर्वात एक देखणं प्रदर्शन म्हटलं तर पुसेगावमध्ये भरलं जातं आणि या पुसेगावच्या प्रदर्शनामध्ये आलेलो आहे. जातीवंत जनावर या ठिकाणी, खिल्लार जनावर या ठिकाणी आलेले आहेत. आपण या व्हिडिओचा श्री गणेशा करत आहोत. आपल्या बरोबर बाबा आहेत. बाबा नमस्ते, कुठून आलाय? काय गाव कुठलं? गाव नेरचं.
नेरच नेरच.
ऐकाय कमी येतं का थोडं?
हो, कमी आहे.
ऐकाय कमी येतंय, थोडं समजून घ्या. आणि किती काय काय घेऊन आलाय तुम्ही इथं आता? किती वासरं आणल्यात? किती गाय आणल्या तिथं?
हीच एवढी एक आपली.
एकच आणली का?
हा,
आणि किती महिन्याची काय?
अहो 1.25 वर्ष सुद्धा नाही जा.
1.25 वर्ष नाही झालं, 12-13 महिन्याची.
हो हो, तसंच.
आणि किती जनावर आहेत खिल्लार तुमच्याकडे?
नाही, मी एकटंच आणलंय, माझं एकटंच आहे.
आणि घरी किती आहे ती?
घरी काय जरशा गाय आहे त्या चार, दोन म्हशी आहे त्या.
आणि मग ही का पाळलंय? ही का पाळलंय?
हे पाळले म्हणजे नादच आहे पहिल्यापासून.
खिल्लारचा नाद आहे.
हा, खिल्लारचा नाद आहे.
आज प्रदर्शनासाठी आणली, काय वाटतंय का तुमचा नंबर येईल वाटतंय का?
हो, परदेश. हा, येणारच येईल म्हणजे.
येणारच ना नक्कीच. सेवागिरी चरणी आपण प्रार्थना करू. तुमचं नाव सांगा एकदा परत.
विष्णू कृष्णा चव्हाण, नेर.
हा, आणि हा मोबाईल नंबर आहे का पाठ?
नाही, मोबाईल बाहेरला ऐकाय येत नाही, दोन मोबाईल घरात देऊन टाकणार.
हा हा, पण नाद जपासायचा, ऐकाय नाही आलं तरी नाद पाहिजे मित्र.
हो, ना तो आहे ना, तो आहे ऐकू.
नाही नाही, ऐकाय नाही आलं तरी नाद पाहिजे म्हटलं.
<laughs>
मित्रांनो बघा, ऐकाय नाही आलं तरी पण नाद जोपासलाय. कशी कालवड ठेवलेली, 12-13 महिन्याची कालवड आहे आणि बाबांनी एकदम जबरदस्त सांभाळलेली आहे.
अरे अरे अरे
आणि प्रदर्शनात आणायचं म्हणजे तिला डाग खरोच काय पडलं नाही पाहिजे, एवढी जपायला लागती. आणि खिल्लार म्हटलं तर काकळ जात असती. आपण अनेक आता इकडे सुद्धा दुसरी बांधलेली आहे. सगळ्या बाजारातील संपूर्ण आपण व्हिडिओ बघणार आहोत. आणि बाबा धन्यवाद, ऐकू येणार नाही, धन्यवाद म्हटलं.
तुम्हाला शुभेच्छा नंबर साठी.
असं होय.
हा, जरा ऐकायला कमी येतंय. चला मंडळी, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना जे साताऱ्यामध्ये कृषी प्रदर्शन भरवलं होतं किंवा बैल प्रदर्शन भरवलं होतं, पलीकडचा आदत मध्ये त्यानं माझ्या मते किती एक नंबर. आणि आता काय आहे दाताला?
एक नंबर क्या दाताला दुसरा आहे.
आता दुसरा आहे. यांना आदत मध्ये एक नंबर केला होता. आणि कुठल्या गटामध्ये?
ह्या आपल्या वर्षावर.
हा, बघा तुम्ही सातारामध्ये त्यानं प्रदर्शनात एक नंबर केला होता आणि आजच्या प्रदर्शनासाठी या ठिकाणी आलेला आहे. काका नाव सांगा तुमचं.
माझं महादेव धर्माचे राक्षे.
हा, आणि आता काय वळूसाठी वगैरे चालू केलाय? नाही,
वळूच साठी नाही अजून चालू केला.
हा, नाही चालू.
आपला कुठं तरी छकड्याला आपलं रनिंग साठी हे करू.
एवढाच आहे का अजून आहेत घरी?
घरी गईन.
गाय आहे ना. आणि हे दोन्ही बी आणलेत का आता?
हो, ह्यो त्या 12 महिन्याचा आहे.
12 महिन्याचा आहे. नक्कीच मित्रांनो बघा पाठीमागच्या
आणि गाई कमी कमी आहे ना, वासरं पण 3-3.5 लिटर दूध देते मागा सरून पाहून
वासरं पिऊन म्हणजे दिवसाला 10-12 लिटरची गाय आहे मला दोन्ही टायमाची.
गाय. हो, आता याला झाली गाय हिच्या पाठीमागं.
हा, नाही तर ती बी आणली असती इथं.
ते बी आणली असती म्हणजे आता तिला चाला येत ना. तुम्ही गाय बघताल तुम्ही यांना.
नाव आणि गाव सांगा परत एकदा.
आपलं महादेव धर्माचे राक्षे, राहणार आदरकी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
हा, मोबाईल नंबर तुमचा?
9665472480.
बघा मित्रांनो, पाठीमागच्या एक प्रदर्शन झालं त्यातला चॅम्पियन आहे. त्याचबरोबर अजून सुद्धा आलेली त्यांनी बंदोबस्तासाठी आलेली सगळी आमचे मित्र सुद्धा या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. आमचं खातं होमगार्ड खातं नेहमीच निशुल्क आणि चांगलं सेवा देण्याचं काम पुसेगाव नगरीत करत असतात. आणि आपण बाकी सुद्धा बैल बघणार आहोत. बाबांची सेवा चालली मित्रांनो, सेवेशिवाय बाबांना ऐकू येत नाही, परंतु बघा गायची कशी सेवा चाललेली, जबरदस्त असं काम चालू आहे. या ठिकाणी दुसरे बाबा बसलेले आहेत, आपण त्यांची सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. बाबा राम राम.
राम राम.
कुठलं गाव?
मऊद.
महूद. जरा उभं राहताय का थोडं?
होय, सांगोला तालुक्यात.
तिकडून घ्या, सांगोला तालुक्यातलं.
हा
मित्रांनो बघा, जातीवंत तुमची दोन्ही तुमचीच आहेत का?
हा, ती नाही.
बर, नाव सांगा तुमचं काय?
विष्णू बाबू ठोंबरे.
विष्णू बाबू ठोंबरे. आणि जातीवंत वस्तू किंवा वस्तू म्हणता येत नाही, खिलार गायीला माता म्हणतो आपण.
ती खोंड आहे.
हा खोंड आहे, ती एक खोंड आदत आहे, ती दाताला कालवड पण आदतच आहे.
हा, गाय आहे ती खिलार. आदतच आहे.
आणि पलीकडे एक आहे का अजून?
आदत. हा,
नाव सांगा पूर्ण, मोबाईल नंबर सांगा.
नाव विष्णू बाबू ठोंबरे.
हा
मोबाईल नंबर 8600873563.
हा, मित्रांनो बघा, किती गाय येते घरी किंवा काय?
घरी एक एकच आहे.
एक एकच आहे.
हा, एक एकच असते
हा, आणि पण ही काय नादासाठी सांभाळायची पहिल्यापासून असते का प्रदर्शनात?
नादासाठी पहिल्यापासून. हा, पहिल्यापासून.
नंबर जो पहिल्या जुन्या घेतलेत का?
हो, चिकार घेतले ते
पलीकडे पण एक बांधलेली आहे का?
आहे ना ते.
बघा मित्रांनो, हे सुद्धा दोन्ही बघा बसले. खोंड आहे हा.
उठ
थांबा थांबा थांबा, हा बसू द्या बसू द्या, लांब ना आलाय ते, बसू दे.
उठ दे, कटाळा आहे, रातभर उभा राहिलाय.
हा, लांब ना आलेला आहे.
हा.
खऱ्या अर्थानं मित्रांनो जात बघितली जाते. वरच्या भागामध्ये सांगोला म्हणा किंवा पंढरपूर भागामध्येच खिल्लारची जास्त प्रमाणात जात जपली जाते, परंतु आता अलीकडे आपल्या सातारा भागात किंवा पुणे भागामध्ये खिल्लारला जास्त मागणी येऊ लागलेली. इकडे सुद्धा एक कालवड आहे, ही पण आदतच आहे ना?
हा.
ही पण आदतच आहे. जातीवंत कालवड या ठिकाणी बघायला आपल्याला भेटते. सगळ्या संपूर्ण बाजारात आलेल्या गाय ते तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अजून काही वळू सुद्धा येतील टॉपचं, ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कर जरा. दादा नमस्ते, कुठून आलाय काय?
कळंबी.
कळंबी. काय घेऊन आलाय का बघायला आलाय, कसं काय?
आता काय घेऊनच आलोय.
तुम्ही पण प्रदर्शनाला आलाय?
हो हो.
कुठं बांधल्या तुमची? ही तुमचीच आहे.
ही समोरची. हो.
बर बर, मग तिकडे सुद्धा तुम्ही बघत होता म्हटलं. बघा जातीवंत कालवड आहे आणि कळंबी, इथली कळंबी ना?
हो, पुसेगाव.
हा, शंभूच्या गावची, जो आता बैलगाडी क्षेत्रात बैल पळतोय, शंभू म्हणा, बावऱ्या म्हणा, त्यांच्या गावची ही कालवड आहे आणि प्रदर्शनासाठी या ठिकाणी आणलेले. अजून पहिल्या घेतलंय प्रदर्शनात का पहिल्यांदाच आहे हे काय?
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच शौक म्हणून करायचं.
शोक शोक शोक.
नक्कीच. नाव सांगा तुमचं.
हो, अजय अजय ढोले.
हा, बघा त्यांची जातीवंत कालवड आहे, ते तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बाबा बसलेतच बघा. शेवटी हा नाद लेंगा शेडवाल्यांशिवाय पाळू शकत नाही. जरी आमच्यासारखी सुटाबुटात येत असली तरी खरा नाद अशीच माणसं जपतात का, तर त्याला खाया पिया घालणं. तुम्ही तिथं सुद्धा बघितलं असेल, प्रत्येक गायीपाशी जावा का इकडे समोर तुम्ही बघू शकताय. हा नाद फक्त लेंगा शेडवालाच जपू शकतो. आणि बघा चेहऱ्यावरती त्यांचे एक वेगळंच हास्य आहे. बाबा नमस्ते, कुठून आला किंवा काय?
आम्ही पुसेगावचंच आहे.
थांबा इथं. पुसेगाव मधलंच आहे.
हो.
ही दोन्ही तुमचीच आहेत का?
नाही, आपली एक आहे आता.
हा, हे आणली तुम्ही. आणि पलीकडची?
ती त्यांची आहे.
बर बर बर. बघा जातीवंत कालवड आहे, आदत मध्येच आहे. आणि किती आहेत घरी का एवढीच आहे आता?
एवढी एवढी एवढी.
आज प्रदर्शनाला आणली आहे.
आज आणली आहे.
हा, पहिलं होती का काय?
तर ही जी आहे आहे की
आहे का ते पण प्रदर्शनाला आणायचं का?
नाही, ती जरा वाशी आहे.
हा
ही जरा जातीतला बैल दावला होता.
हा हा. कुठला वय वळू दाखवला?
पाण्यातल्या वाड्याचा ते टोका.
हा हा हा.
त्याच्या पुढचा आहे ती.
बर बर बर.
अजून शिंग उचलून येणार आहे ती.
हा हा, अजून बारीक आहे.
अहो, अजून वर्ष होयाचे गय अजून यायचे.
होय नक्कीच.
हो.
धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. इकडं दुसरी एक कालवड आहे अजून. बाबा कुठलं गाव काय?
कटवाडी.
दकडवाडी. हा, दकडवाडी बघा, प्रसिद्ध वळू सुद्धा त्यांच्या गावामध्ये.
हो.
आणि काय किती महिन्याची कालवड आहे?
16 महिन्याची कालवड आहे.
एवढीच आहे का घरी आहेत अजून?
घरी आहे ना.
घरी अजून आहे.
हो.
आणि काय आज प्रदर्शनात आणली का पहिल्यापासून आहे ना?
हो, आज हो, पहिल्यापासून गयांचा भरपूर नाद खिल्लार गायांचा.
खिलार गायांचा का सांभाळावी खिलार गाय?
आज तुम्हाला सांगू का, गरीबाची जर इस्टेट जर असेल आणि लक्ष्मी जर असेल तर फक्त गायच.
हा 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 हा, गरीबाची इस्टेट आणि लक्ष्मी.
हो, दौलत, माझ्यासारख्या गरीबाची दौलत आहे ती.
हा हा, खिलार गाय काय तिनं कमी पडून देत नाही.
हो, काही कमी पडून दिलं नाही. 96 पासून 10 वासरं इकले ती मी गायांची.
हा हा हा, चांगली पैदाशी करून.
चांगली पैदाशी म्हणजे एका कालवडीहूनच बघा.
मग माणसं म्हणतात खिलार परवडत नाही.
कोण आता ते कसं आहे का, ज्याच्या दारात खिलार गाय आहे आणि घरात आय आहे त्याला काहीच कमी नाही.
हम्म हम्म हा. बघा हा.
आणि जर आय नसेल ना तर निदान खिलार गाय तरी दारात असावी, तो भरपूर संपत्तीवाला आहे.
मित्रांनो बघा किती वाक्य बोललेलं आहे.
हा
हे वाक्य बघितलं माझ्या सुद्धा अंगावर काटा आला की.
हा, नाही पहिल्यापासून मला कळतंय असा नाद गायचा आहे.
हा
म्हशी बिशी मला तर चांगल्या प्रतीच्या म्हशी आहेत त्या माझ्याकडं.
हा, तुमचं गाव आणि मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा.
हो, Baban Shankar Mane, Lokmanya hi tech nursery Vaduj.
हा हा,
Mobile number 9552763680.
नादाशिवाय काय कुठली गोष्ट नसते मित्रांनो. आणि नादच अशा गोष्टी तुम्हाला दाखवलं. लेंगा शर्टवाली जुनी माणसं जी नाद जपू शकतात. आता नवीन पिढी उतारली, त्यांना सुद्धा हा नाद जोपासावा. दादा नमस्ते. काय ती तुमचीच आहे का पली?
हो, ती आमचीच आहे.
हा, आणि आज पहिल्यांदाच आणली मग.
पहिल्यांदाच आणली. नाद आहे मला बैलांचा, खोंडांचा, शर्यतीचा नाद आहे, बैल पाळायचा नाद आहे, हौस आहे.
हा, नाद आहे शर्यतीचा. बैल पाळत पाळत घरात खिल्लार गाय सांगितलं बाबांना, आई गाय म्हणजे आहे.
नाही. दोन आहे, दोन गाय आहेत माझ्या, एक म्हस आहे.
हा, आणि प्रत्येकाचे पाहिजे दारात एक.
प्रत्येकाच्या दारात एक गाय पाहिजेच.
हा हा हा, नक्की धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला.
खिलार गाय आहे माझी, जातीवंत आहे.
माऊली रामकृष्ण.
हा, रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे.
सर कशाला दिसणार?
निसर्गाची नाळ चॅनेल वरती बघा तुम्ही. हा, इकडं सुद्धा बघा जातीवंत कालवड आपल्याला बघायला मिळेल. आपण मालकांशी थोडीशी चर्चा करूया. कालवड बघू शकता, एकदम हारणागत आहे. आणि दादा नमस्ते. गाव कुठलं किंवा काय?
गाव आमलेवाडी, जाकणगाव.
हा बघा, जाकणगाव आंबलेवाडी आणि एकदम एक हारीनच म्हटलं पाहिजे, जातीवंत अशी कालवड आहे. आणि आज काय किती महिन्याची किंवा काय?
आता ही 9वा महिना लागला हिला.
हा हा, आणि कुठल्या वळूची पैदास वगैरे काय असं नाही?
आपण घेताना विकत घेतल्यामुळे आपल्याला एवढं त्याची काही माहिती नाही कुठल्या ओळीची पैदास आहे का.
हो हा, किती दिवस झालं घेतली? तिकडं तोंड करा ते थोडं.
3 महिने झाले घेऊन आपण.
3 महिने झाले.
6 महिन्याची तेव्हा घेतलेली.
बघा कालवड फिरवा की थोडस, बघा कशी एकदम. आणि जात कुठली म्हणायची दादा?
ही काजळी खिल्लार मध्येच मुडते, दिसताना दिसते मैसुरीगत, काळी मोरी असल्यामुळे ती जरा दिसते.
हा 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 हा, काळे मोरे असले का थोडे. हा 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 हा, कुठून खरेदी केली होती काय?
दहेगाव मधनं खरेदी केली नातेपुते.
बर बर बर, नक्कीच आज प्रदर्शनासाठी तुम्हाला शुभेच्छा. नाव नोंदवलं ना?
हा, नोंदवलं.
त्याचबरोबर भरपूर या ठिकाणी पलीकडे दोन आलेली, ते घेऊया. मित्रांनो, अजून एक दावण आहे. आणि काका नमस्ते, कुठलं गाव किंवा काय?
खातगुण.
खातगुण. खातगुणकरांची दावण आहे. कोंड काय, कुठल्या जातीचा कोंड आहे म्हटलं तरी?
कोसा खिल्लार.
कोसा खिल्लार मध्ये पण कलर असा चित्रा झालाय त्याचा.
हो, चित्र.
किती महिन्यांचा आहे किंवा काय?
आता 1.5 वर्षाचा आहे.
1.5 वर्ष, आदतच आहे ना अजून?
आदतच आहे.
हा, आपल्या वळू कुठला दाखवलाय काय?
वळू खटावचा भंडारा धावला.
खटावचा.
हा.
आणि पलीकडची कालवड किती काय आदतच आहे?
आदतच आहे ती.
ती किती महिन्यांची आहे?
ती वर्षाची. ती वर्षी.
मित्रांनो बघा जातीवंत. तुमचं गाव, मोबाईल नंबर?
ही खादगुण, तात्यासो पांडुरंग लावण, खातगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
हा हा.
मोबाईल नंबर 8308399067.
बघू शकताय, जरा पाठीमागणं सुद्धा फिरून दाखवा. एक वेगळाच कलर वासराचा आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. अग्रेसिव्ह आहे. काय फेरं बिरं काढलेत का शर्यतीला? नाही.
हे किसन ड्रायव्हर लाल टोपी.
हा हा हा, किसन ड्रायव्हर बरोबर.
किसन ड्रायव्हर लाल टोपी.
काढलेत का फेर?
याला एक टाकला फक्त, परत नाही टाकला.
हा, अग्रेसिव्ह दिसतोय म्हणून म्हटलं. आता काय वळूला ठेवायचा कसं काय?
नाही तसं काय,
आलं तर द्यायचं मी.
आलं तर येतात.
मित्रांनो बघूया, नंबर सांगितलाय. जातीवंत वासरू आहे आणि व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटलं. मित्रांनो, यापेक्षाही जातीवंत एक से बडकर एक वस्तू, वस्तू म्हणायचं नाही, सॉरी, जातीवंत खिलार गाई, खिलार गोवंश, खिलार बैल या प्रदर्शनामध्ये आलेले. आपण दुसऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा कव्हर करणार आहोत. व्हिडिओ येण्याची वाट बघा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.